नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार दिवंगत आमदार लोकनेते स्वर्गीय संपतरावजी देशमुख अण्णा यांना अठ्ठावीसाव्या स्मृतिदिनानिमित्त संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ कराड विटा road M I D C Shivajinagar तालुका कडेगाव येथे अभिवादन करण्यात आले. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन कुटुंबीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते झाले. आनंदराव भाटे यांनी त्यांच्या सुमधुर अभंगवाणीने सर्व उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख, माजी आमदार पृथ्वीराजबाबा देशमुख, जयदीप देशमुख, विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख, रविराज देशमुख, जयराज देशमुख, शिवतेज देशमुख यांच्यासह कुटुंबियांनी आदरांजली वाहिली. दिवंगत आमदार संपतरावजी देशमुख यांनी नेहमीच सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून राजकारण समाजकारण केलं. तळागाळातील लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपली शक्ती पणाला लावली. मंत्रिपद नको, पाणी द्या, मला मंत्रिपद नको, माझ्या भागाला पाणी द्या, जेणेकरून कायम दुष्काळी पट्टा असणारा माझा भाग सुजलाम सुफलाम होईल. म्हणून वीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी व उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या शुभहस्ते टेंभू योजना मंजूर केली. आशिया खंडातील पहिली सर्वात मोठी पाणी लिफ्ट योजना सांगली, सातारा, सोलापूर या दुष्काळी जिल्ह्यांना अगदी सांगोल्याच्या टोकापर्यंत निर्जीव जमिनीस जीवन देणारी योजना, ज्या योजनेमुळे आज सर्वत्र ओसाड माळरानाने हिरवा शालू प परिधान केलाय, त्याच योजनेचे जनक शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख अण्णा यांच्या विचाराचा वारसा जोपासत देशमुख कुटुंबियांची वाटचाल सुरू आहे. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ शिवाजीनगर तालुका कडेगाव या ठिकाणी खासदार संजय काका पाटील, आमदार अरुण लाड, आमदार मानसिंगराव नाईक, माजी आमदार सदाभाऊ पाटील, माजी आमदार भगवानराव साळुंखे, भाजपा जिल्हाध्यक्ष ग्रामीण निशिकांत भोसले पाटील, रयत शिक्षण संस्थेचे आबासाहेब देशमुख, सुहास बाबर, स समित कदम, किरण तात्या लाड, अशोकराव गायकवाड, राजाराम गरुड, चंद्रसेन देशमुख, दत्तूशेठ सूर्यवंशी, अशोक साळुंखे, मिलिंद पाटील, महेंद्र पवार, शिवाजी मगर पाटील, दीपक मोहिते, नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष मुख्तार पटेल, नगरसेवक अमोल डांगे, विजय गायकवाड, विजय खाडे, सुधाकर चव्हाण, युवराज राजपूत, ॲडव्होकेट महेश शानबाग, बंडोपंत राजोपाध्ये, मोहन वनखंडे, जयदीप यादव, पैलवान उत्तम चव्हाण, सर्जेराव नलवडे, रामानंद पाटील, संतोष डांगे, हनुमंतराव कदम, लक्ष्मण कनसे, प्रकाश गडळे, उमेश लाड यांच्यासह देशमुख कुटुंबियांचे सर्व नातेवाईक, विश्वसंग्राम फाउंडेशनचे सर्व संचालक, पदाधिकारी, सांगली जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांसह कार्यकर्ते उपस्थित होते. Parvez Tamboli, seven star news, Kadepur.